36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. आदिशक्ती श्री संत मुक्ताबाई तिरोभूत अंतर्धान सोहळ्यानिमित्त पायी दिंडी सोहळा श्री हनुमान मंदिर सारगाव ते संत मुक्ताईनगर येथे 26 वर्षांपासून दिंडी निघत असते. या दिंडीमध्ये हरिभक्तपरायण तुकाराम महाराज आणि हरिभक्तपरायण राम महाराज यांच्या नेतृत्वाखाली नियोजन केलेलं असतं. सर्व महाराज मंडळी यामध्ये सामील झालेली असतात. महाराजांच्या नेतृत्वाखाली सारगाव येथून निघालेली पायी दिंडी श्री हनुमान मंदिर सारगाव येथून प्रस्थान होते. नगर प्रदक्षिणा सारगाव झाल्यानंतर 19 मे रोजी सोमवारपासून निघालेल्या त्या 23 मेपर्यंत श्री संत मुक्ताईबाई मंदिर येथे सांगता होत असते. सर्व महाराज मंडळी यामध्ये तल्लीन झालेली असतात. चहापाणी, फराळाची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, मुक्कामाची व्यवस्था भाविक मंडळी करत असतात. अभंग भजनाच्या तालासुरामध्ये मुक्ताई नगरी दुमदुमली आहे. मुक्तपणे मुक्त श्रेष्ठपणे सर्वत्र वरिष्ठ आदिशक्ती धन्य धन्य मुक्ताबाई तुमचे चरण माझे डोई असे अभंगगात भजनाच्या तालावर तालासुरामध्ये मुक्ताईनगर दुमदुमून गेली आहे. हरिभक्तपरायण श्री सुनील महाराज, प्रल्हाद महाराज, अमृत महाराज गाढे, उदयसिंग महाराज, अरुण महाराज, समाधान महाराज, तुकाराम महाराज, दिनकर पाटील, हरिभक्तपरायण परमेश्वर महाराज, ज्ञानेश्वर महाराज, जीवन महाराज, संदीप महाराज, गौरव महाराज, कैलास महाराज, भैया महाराज, प्रीतिताई महाराज, दीपक महाराज, दिनकर महाराज, युवराज पाटील, भगत महाराज, डॉक्टर मधुकर पाटील, प्रल्हाद साधूबाबा यादव, प्रल्हाद महाराज, आनंदा महाराज, युवराज पाटील तिघरे, किरण तेली, ज्ञानेश्वर महाराज, गोपाल गोसावी, कैलास पाटील. आदिशक्ती श्री संत मुक्ताबाई तिरुभूत अंतर्धान सोहळ्यानिमित्त पायी दिंडी सोहळा श्री हनुमान मंदिर सारगाव ते संत मुक्ताबाई मंदिर मुक्ताईनगर 26 वर्षासाठी सर्वांचे अनमोल सहकार्य मिळाले आणि पायी दिंडी सोहळा भाविकांच्या आणि महाराज मंडळींच्या अनमोल सहकार्यानं पायी दिंडी सोहळा संपन्न झालाय असं आयोजकांच्या वतीनं सांगण्यात आलंय.
G9 news माध्यमातून आपल्याला मुक्ताईनगर येथे जाता तुम्ही पायवारीसाठी, तर आई चरणी प्रार्थना करतो आणि आपण काय सांगतो?
धन्यवाद. मुक्तपणे मुक्त, श्रेष्ठपणे श्रेष्ठ, आदी सर्वत्र वरिष्ठ आदिशक्ती.
सर्वत्र आदिशक्ती.
या न्यायाप्रमाणे आमच्या परम असं भाग्य आहे की मी आई साहेबांच्या परिसरामध्ये आमचा जन्म झाला आणि आम्हाला दरवर्षी आई साहेबांच्या जवळ ही दिंडी नेऊन आणि त्यांचा दर्शनाचा लाभ होतो. हे आमचं परम भाग्य आहे. आमचं हे जामनेर तालुक्याच्या पूर्व भागामधले जे काही गावं आहेत, सारगाव, बेटावद, देवळगाव, मोयखेडा दिगर, अशा या सर्व 4-5 गावांच्या सर्व वारकरी मिळून ही एक दिंडी तयार झालेली आहे. जवळजवळ हे 26वं वर्ष आहे आमच्या दिंडीचं. आणि आई साहेबाला अंतर्धान होऊन जवळजवळ 728 वर्ष झाले. त्या अनुषंगानं विदर्भामधून, जवळजवळ सर्व महाराष्ट्रामधून खूप दिंड्या येत असतात आणि त्याच्यातलाच एक भाग म्हणून आमची एक दिंडी आहे. रस्त्याने येताना बऱ्याच ठिकाणी प्रत्येक गावामध्ये आमच्या दिंडीचं स्वागत होतं, व्यवस्थित सेवा होते. आम्ही सर्व ते जे सेवेकरी आहेत ते ग्रामस्थ लोकांना त्यांचे आम्ही खूप आभार मानतो. खरोखर कौतुकास्पद आहे ही गोष्ट. आणि आई साहेबांचं अंतर्धान ते कशा प्रकारे झालं तो एक फार मोठा हे आहे. ज्यावेळेस माऊलींनी समाधी घेतली, सोपान काकांनी समाधी घेतली तिकडे आणि नंतर चांगदेव महाराजांची समाधी झाली. हे सर्व झालं असल्यानंतर हा सगळा सोहळा आई साहेबांनी त्यांच्या डोळ्याने पाहिला आणि मग आई साहेबांनासुद्धा असं वाटायला लागलं की आता हे शरीरच नाही. त्यांना उदास झाल्या, अन्नपाणी त्यांनी जवळजवळ त्याग केला. निवृत्तीदादाच्या हे लक्षात आलं आणि त्यांच्या नियोजनाप्रमाणे मग त्यांनी तिथून ते आले, पुढे नेवाशाला आले, नेवाशाहून आपेगावला आले आणि आपेगावहून मग त्यांनी त्यांचं जे नियोजित स्थळ होतं साधीचे तिरी महत्ग्राम थोर, तेथे परशुरामे मारियला बाण पश्चिमे तीर, अशा प्रकारचं जे त्यांनी स्थळ निवडलेलं होतं त्या नियोजनाप्रमाणे त्यांनी निवृत्तीदादांनी आणि सोबत आई साहेबांच्या सोबत विशेष म्हणजे निवृत्तीदादा होते, प्रत्यक्ष नामदेव महाराज होते, प्रत्यक्ष पंढरी परमात्मा होते, आई साहेब रखुमाई होत्या. एवढा सगळा थाटामाटानं हजारो लोकांच्या त्या ठिकाणी मोठ्या त्या तीरावरती झेंडे झेंडे आणि खूप समाज होता. आणि अशा याच्यामध्ये मग आई साहेबांना त्या ठिकाणी त्या स्नानासाठी गेले. ते स्नानाशी म्हणजे त्यांनी स्नान करण्यासाठी त्यांनी प्रवेश केला आणि त्यांच्या शक्तीनंच जवळजवळ त्यांचा ते उद्देशच होता, त्यांनी हे मायावी सगळं निर्माण केलं. त्या ठिकाणी खूप ढग निर्माण झाले, सोसाट्याचा वारा सुटला, इकडे तिकडे धुळधाण झाली. मग तिथे सर्वांनी बा आई साहेबांना मुक्ताईला सांभाळा, मुक्ताईला सांभाळा अशा प्रकारे ते चर्चा झाली. आणि शेवटी कळाळली वीज निरंजनी जेव्हा मुक्ताबाई तेव्हा गुप्त झाल्या. आली गेली कैशी आम्हा कळले नाही, कोठे मुक्ताबाई विसर्जली. नामदेव महाराजांनी, निवृत्ती महाराजांनी खूप त्या ठिकाणी हळहळ व्यक्त केली. आणि अशा प्रकारे आई साहेबांचा त्या ठिकाणी गुप्त म्हणजे तो सोहळा झाला, म्हणजे अंतर्धान सोहळा झाला, तो गुप्त झाल्या त्या. आणि म्हणून हे सगळे आम्ही दिंडी घेऊन त्या ठिकाणी जात असतो. धन्यवाद.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.